रुपाली चाकणकरांनी जे आरोप आत्ता लावलेले आहेत ते आरोप अशा रीतीनं लावले की जसं काही पोलिसांची चौकशी रुपालिताहीच करत आहे म्हणजे रुपालिता आता पोलिस अधिकारी झालेले आहेत त्याच चौकशी अधिकारी करत आहेत तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला आयोगाचे अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रुपालिता चेकाळ द्या का कारण रुपा लितायची आणि रोहिणीता याची किती मैत्रीपूर्वक संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपा लिता एवढा चेक्काडून बोलत आहे तर त्यांनी सत्य बोला ते बोलावं त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही आहे पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता आता पोलीस करतायत एस आय टी बी कशाला करता चौकशी एस आय टी तुमच्या अंडर आहे तर केंद्र सरकारच्या अंदरची एखादी निस्फूर संस्था असेल सी बी आय वगैरे सरकारनं चौकशी करा नाही लांबणारं प्रकरण जर असे येईल तर यासाठी नाही करू शकत त्या संदर्भामध्ये त्यामुळे सी बी आयकडे चौकशी करा पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली आहे या मुलीची तक्रार आली आणि ह्याच्यात आहे हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे माझं प्रायव्हेट लाईफ आहे या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे रुपालीताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोलल्यात असं बोललो चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे गुगलवर जरा जाऊन पहा महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचा अर्थ समजत नसतील तर मला वाटते यांच्या बुद्धीची किव केली पाहिजे रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला म्हणजे अनुल्लेख केला नाही तेरा वेळा उल्लेख केला आणि दोन वेळा सांगितले की चेकाळण्यासारख्या बोलत आहेत गुगलवर जा मराठीचा भाषांतर बघा चेकाळणे याचा अर्थ आवेशणे बेफाम होणे भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे चिडणे किंवा संतापणे असा होतो हे जाऊन बघा जर गुगलवर मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे त्यामुळे मराठी विषयाला ज्ञान आहे पण अर्ध्या हळकोंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकसानं आंदोलन करणं किंवा यांना पुढे पंचायत समितीला तिकीड मिळालं पाहिजे नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे आणि आंदोलन कोण करतायत रावेरला भोसाळला जळगावला आपल्या या ठिकाणी ब पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून दूध पिऊन मोठे झाले ज्यांना मी मोठं केलं असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करत आहे मला यांची किव येते हे बसले कुणाच्यामुळे कुणाच्या कृपामुळे कोणाच्या मदतीमुळे कोणाच्या आशीर्वादामुळे कुणी आमदार झाला असेल कुणी सभापती झाला असेल कुणी जिल्हा परिषदला गेला असेल कुणी ग्रामपंचायतला झाला असेल त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असतील पण नाथाभाऊची मदत मोठी होती आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे हे माझेच चेहरे आज माझ्याबरोबर आंदोलन करायला लागलेले याचं मला दुःख आहे जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे नाथाभाऊच्या बरोबर कशा रीतीने राहत होते कसे माझे चमचेगिरी चाकूगिरी करत होते जरा लक्षात घ्या आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो आपण आंदोलन करावं याचा अर्थ असाने रूपाली ताईंचा मी आदरांनाच तेरा वेळा उल्लेख केलेला आहे रूपाली ताई इथं माझ्या फार्महाऊसला येऊन गेलेल्या आहेत माझ्याकडं त्या जेवण करून गेलेल्या आहेत ज्या गे त्या होत्या माझ्या मुलीसारख्याच आहे मी काय अशासाठी ना बोललेले कुठे बहिलांचा अना हे केला आदर केला अनादर केला नाही तुमच्या बुद्धीची क्यू वाटते टेक या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते लोडाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे त्याच्याविरुद्ध काय नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनांचा जो याला जोडे मारू असं काय नाही केलं